हॅलो दोस्तो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही चाललोय shegaon मध्ये. जसं जसं तुम्ही थंबनेल मध्ये बघितलं असेल. चला भेटूया, बाय बाय. हे बघा, आता आम्ही निघालो.
आम्ही आता निघालो.
चला हेट मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे चांदूर बाजारच्या डेपोत.
इथे खूप सुंदर वातावरण आहे. एवढी मोठी बॅग माझ्या पाठी दिली यांनी आणि पूर्ण सगळ्यांचं वजन मी उचलत आहे एकटा.
सगळ्यांचे कपडे, कारण मोठा भाऊ आहे ना तो, म्हणून.
आणि याच्यावरून तुम्ही समजू शकता की अं, माझ्यावर किती मोठी जिम्मेदारी आहे.
<laughs> खूप मोठी जिम्मेदारी आहे. आकाश दादा बाय. आमचा आकाश दादा नाही येत आहे shegaon मध्ये, फक्त आम्हीच चाललोय. मित्रांनो, आम्ही डेअरी मिल्क खात आहे. तिकीटवाल्या काकूवाल्या माग आहे माग. हे बघा कोणतं गाव आलं. हे गाईस, तर आता आम्ही आलो आहे रेल्वे स्टेशन मध्ये, अमरावतीच्या रेल्वे स्टेशन मध्ये. हा हो, बडनेराच्या रेल्वे स्टेशन मध्ये. आणि दादा तिकीट काढत आहे आणि आम्ही दोघे इथे उभे आहे. दादा दाखवतो तुम्हाला. बघा इथे दादा तिकीट काढत आहे. तर आम्ही तिकीट काढली आहे आणि आता आम्ही चाललो आहे प्लॅटफॉर्म नंबर तीन तीन मध्ये
तीनवर चाललो आम्ही, तीनवर चाललेलो आहे आम्ही अकोल्याला. पहिले आम्ही अकोल्याला जात आहे, नंतर तिथून जाणार आहे आम्ही shegaonला.
shegaonला. तर चला भेटूया.
चला
हे बघा बडनेरा रेल्वे स्टेशन ते क्रमांक तीन पर. हे गाईस, तर आता आम्ही चाललोय लिफ्ट मध्ये. नाही, लिफ्ट नाही म्हणत त्याले, ऍक्सिलेटर म्हणते.
एस्केलेटर.
हा जे म्हणत असन ते. चला चालू आहे.
हा टाक, हा ठेव ठेव ना, काही नाही होत ना, पाय ठेव फक्त तू. मित्रांनो, हे कणी खूप भेट आहे. हे बघ. लो मित्रांनो,
पडता पडता वाचलाय.
हे बघा, मजा आली.
गर्दी आहे.
आता कशी दिसतो मी मित्रांनो चष्मा लावून? छान दिसतो ना? काय बडनेरा, हे बडनेरा. थांबा.
अरे इथूनच तर यायचं होतं आपले, इथूनच चढलो ना आपण वर.
हो रे, इथूनच यायचं होतं, पण आम्ही तिथून आलो एक्सिलेटरनं असं वरून खाली आलो. पण इथच्या इथं येता आलं असतं आम्हाला, पण तरी आम्ही एवढ्या वरून आलोय. जमलं बेवकूफ भरी जिंदगी. चलो. हे गाईज, तर आता आम्ही ना रेल्वेची वाट बघत आहे आणि इथं आम्ही चौघ जण वाट पाहत आहे. हे आमची बॅग आणि इथं आम्ही आता फोटोशूट केलाय, हे आम्ही स्टेटसवर ठेवन. बोल ना तू.
बोलो तू बाकी.
दाने दाने में लिखा है खाने वाले का नाम. तर आता आम्ही लिफ्टची वाट बघत आहे. इनका आजचा दिवस लिफ्ट आली आली. चला चला, थांबा. आलो मित्रांनो आम्ही खाली. मी फर्स्ट टाइम बसली आहे. आता आम्ही आलो आहे अकोले अकोलामध्ये. तर चला आता आम्ही ॲटो बघूया आणि चलूया shegaon. चलो. हे गाईस, तर आता आम्ही आलोय shegaon आणि आताच पोचलोय. मी चाललोय पहिले महालक्ष्मीच्या मंदिरात आणि मग जाऊ गजानन महाराजाच्या मंदिरात. तर चला भेटूया, चला.
आम्ही महालक्ष्मी मंदिरात चाललो आता. चला
आणि हे बघा एवढे जण आहे, दादा दादा आणि हे ताई बापूले घेतात पुढे, आणि हे माझे जिजू कामाला
ताई महालक्ष्मी मंदिर.
आणि हे माझे जिजू आणि ही आहे, ही दाखव,
इले दाखव.
आणि काय हिचं नाव, तुझं नाव काय, तुझं नाव काय?
आरू आराध्या ते काय म्हणते?
आरू. ही आहे आराध्या. हाय कर, हाय हाय कर, हाय नाही करत.
मित्रांनो महालक्ष्मीच्या मंदिरमध्ये चाललो आहे. हा माझा भाऊ इथं बसलेला आहे आणि माझी बहीण सुद्धा आहे. बघा सगळेजण आहे आम्ही.
बघा माझा हालत काय झाली आहे. आणि हे बुंदी, हे सगळे केस माझ्या याच्यावर येत आहे चिलपे. इकडे पकड आहे.
ते नाही उडत असे बघ, असे सांभाळून ठेवा लागते.
हो, तो म्हणजे म्हणताय दादा तुम्हाला केसच नाही आहे. उडाचं काम उडाचं काम नाही.
केसच नाही आहे.
आमचं कोणत्याच गोष्टीत प्रॉब्लेम नाही राहत ना, कपड्यात राह ना मेकअप मध्ये राह
अं,
मग कोणत्या गोष्टीत असते?
ना राह. आमचं काही शर्ट पॅन्ट घातलं की चाललं.
हा,
खरंच आहे, लय वेळही नाही लागत तुम्हाला.
आम्हाला वेळ नाही लागत.
टकल्यावर केसच असलं पाहिजे ना. आणि पकड बाई,
कडे केस उडत आहे, पकडलं पकडलं ना, चार केस पकडले.
चार केसात काय होते? पन्नास हजार केस आहेत तुले.
पन्नास हजार केस
तू मोजले काय?
त्या मोजले म्हणजे परफेक्ट आहे, नाही तर मोजून पाय.
कधी?
हे एक बरं वरती पाय ना किती आहे.
इथं माऊली वॉटर पार्क, माऊली वॉटर पार्क होय काय?
सिद्धी महालक्ष्मी
हा,
नाही
मंदिर
हे तू आहे,
ना,
नाही, फक्त आता
हेच
महालक्ष्मी, महालक्ष्मीचं मंदिर आहे ना.
पोस्टर आहे.
वा, क्या बात आहे.
ब्लॉक काढतो ब्लॉक.
अरे बा, फक्त तिथं पोस्टर होतं माऊली वॉटर पार्कचं.
काय प्राची, पुरं मन बेकार करून टाकलं.
वा, मन बेकार, मन नको बेकार करू.
मन बेकार केलं.
मार नाही तिथं.
चलो आ गए हम.
हा बापू एक मिनिट बापू.
महालक्ष्मी वॉटर पार्क नाही, महालक्ष्मी वॉटर पार्क, महालक्ष्मीचं मंदिर.
जाऊ दे सर.
हो हो माय गॉड. श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर. तर आता मी आलोय.
मंदिरमध्ये आलेलो आहे.
जोरानं बोल, काहीच नाही ऐकू येत.
तर मित्रांनो, आपण महालक्ष्मी मंदिरमध्ये आलो आहे.
तर सर्वात पहिले आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरातच जात होतो, पण ताई म्हणाली आपण हे मंदिर बघितलंच नाही, तर सर्वात पहिले आपण या मंदिरात जाऊ. आणि हे महालक्ष्मीचं मंदिर पण खूप सुंदर आहे. तर चला मग तुम्हाला म्युझिक सोबत दाखवतो. तर शेवटपर्यंत पूर्ण व्लॉग बघा, कारण आपण आता गजानन महाराजांच्या मंदिरात पण जाणार आहे आणि आनंद सागरला पण जाणार आहे. तर शेवटपर्यंत पूर्ण व्लॉग बघा. तर आता आम्ही चाललोय श्री गजानन महाराजांच्या मंदिरात आणि मग आनंद सागरला. आणि हा व्लॉग इथेच खूप मोठा झाला आहे. तर आनंद सागर आणि गजानन महाराजांचे दर्शन हे तुम्ही Shegaon vlog पार्ट टू मध्ये बघा.